अजिंठ्यातील भक्त ज्योत आणायला गेले तुळजापूरला. दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये अजिंठा गावात दुर्गा देवीची स्थापना करण्यापूर्वी तुळजापूर येथून आणलेल्या ज्योतीचे दर्शन घेतले जाते. त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी देवीची स्थापना केली जाते. ज्योत आणण्यासाठी अजिंठा येथील जवळपास तीस नवयुवक तुळजापूरकडे रविवारी सकाळी रवाना झाले आहे. तत्पूर्वी पिंटू लाड यांच्या हस्ते सपत्नीक वाहनांचे पूजन करण्यात आले. रविवारी गेलेले तरुण ज्योत घेऊन तीन ऑक्टोबर रोजी अजिंठ्यात परत येतील. त्यांचा स्वागत अजिंठा येथील रेणुका माता मंदिरात केले जाईल. विधिवत पूजा केल्यानंतर देवीची स्थापना केली जाणार आहे. ज्योत आणण्यासाठी अजिंठा येथील गोपाल माहोर, यश ढाकरे, राज झलवार, विशाल तायडे, योगेश सनानसे, अनिल अस्तुरे, नीरज श्रीवास्तव, अमोल चोंडिये, करण माहोर, गणेश मंगरुळे, राजेश सरोणे, पवन चौधरी, श्याम माहोर, शंकर पाठे, अतुल जाधव, मयूर जाधव, श्रावण बैरागी, राजेश दसरे, कृष्णा आगवाल, अभय जाधव, अर्जुन राजपूत, रितेश सनानसे, शुभम शाहू, शिवा झलवार, प्रकाश गोरे, करण चोंडिये, जितेंद्र माहोर हे रवाना झाले आहे. नवरात्र उत्सवाचे अपडेट व बातम्या जाणून घेण्यासाठी आपण S P news twenty channel subscribe केले आहे का? केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.